शिवसेना फोडून शिंदेंनी मुंबईला हादरे दिले. ठाण्याच्या वाघानं शिवसेनेचं सत्ता केंद्र मातोश्रीहून ठाण्याकडे शिफ्ट केलं. पण शिवसेना हा पक्ष आणि ठाणे हा बालेकिल्ला आपलाच असल्याचं ठासून सांगायचं असेल तर शिंदेंसाठी ठाण्याची निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची बनली आहे. भाजपनं या जागेसाठी हट्ट धरला होता, पण शेवटी तोंड बुक्क्यांचा मार सहन करत ठाण्याची जागा शिंदेंनी आपल्या पदात पाडून घेतलीच. Ekanath Shinde यांचे निकटवर्तीय Naresh Mhaske आणि ठाकरेंकडून स्टँडिंग खासदार Rajan Vichare यांच्यात आता ठाण्यासाठी थेट लढत होणार आहे. आनंद दिघे यांच्या तालमीत वाढलेले हे दोन्ही कार्यकर्ते आता एकमेकांच्या विरोधात खासदारकीसाठी रिंगणात आहेत. शिवसेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या ठाण्यातच आता शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. खऱ्या अर्थानं नकली शिवसेना आणि असली शिवसेना याचा फैसलाच ठाण्यातून लागणार असल्यानं ठाण्याचा खासदार कोण, शिवसैनिक ठाण्याचा बालेकिल्ला कुठल्या शिलेदाराला देणार, शिंदे की ठाकरे, याचाच घेतलेला हा माहितीपूर्ण आढावा. हॅलो मित्रांनो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाचे वाटण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. लोकसभेची लढाई म्हणजे कार्यकर्ता विरुद्ध मुजोर खासदार अशी असणार आहे. ही लढाई एकतर्फी होणार आहे. उशिरा उमेदवारी जाहीर करणं हा आमच्या रणनीतीचा एक भाग होता. महायुतीकडून ठाण्याची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर Naresh Mhaske यांचा हा कॉन्फिडन्स, कुणी किती बी आपटा जिंकणार तर आपणच, ही लाईन तिकीट जाहीर होण्याच्या पहिल्याच दिवशी रिपीट करत ठाण्यात लढत अटीतटीची होणार याची चुणूक दाखवून दिले. ठाकरे गटाकडून ठाण्याची उमेदवारी बंडाळीत आपल्यासोबत एकनिष्ठ राहिलेले आणि सलग 2 टर्मचे खासदार Rajan Vichare यांनाच कायम ठेवण्यात आली. पण दुसऱ्या बाजूला महायुतीचा उमेदवार बऱ्याच चर्चा होऊनही काही ठरत नव्हता. ठाण्याचं नाक दाबून मुंबईच्या इतर जागा शिंदेंनी आपल्या पदात पाडून घेतल्या. भाजपसाठी ठाण्याचा बळी दिला अशी चर्चा कालपर्यंत राजकीय वर्तुळात रंगली होती. यामागचं कारण म्हणजे भाजपने काहीही करून या जागेवरून लढण्याचा केलेला निर्धार. पण चर्चेच्या टेबलावर शिंदेंनी भाजपवर मात केली आणि ठाण्याची जागा आपल्याकडेच खेचून आणली. प्रताप सरनाईक, मीनाक्षी शिंदे यांच्या नावाची उमेदवारीसाठी चर्चा असताना शिंदेंनी त्यांचा हुकमी एक्का म्हणजेच Naresh Mhaske यांना लोकसभेच्या मैदानात उतरवलंय. Naresh Mhaske यांनी Ekanath शिंदेंना पहिल्या दिवसापासूनच पाठिंबा दिला होता. शिवसेनेतून सर्वात पहिली हकलपट्टी ही नरेश म्हस्केंचीच करण्यात आली होती. आता याच त्यांच्या निष्ठेचं फळ त्यांना Ekanath शिंदेंनी दिलंय. आपल्याच बालेकिल्ल्यातून खासदारकीसाठी म्हस्केंवर शिंदेंनी विश्वास टाकलाय. Naresh Mhaske यांनी नगरसेवक पदापासून आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. 2012 साली Naresh Mhaske पहिल्यांदा ठाणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर पुन्हा 2017 साली दुसऱ्यांदा नगरसेवक झाले. 2017 साली त्यांची महानगरपालिकेमध्ये सभागृह नेतेपदी नियुक्ती झाली होती. यावेळेस ठाण्यामध्ये शिवसेनेचं काम तत्कालीन मंत्री असलेल्या Ekanath शिंदेच्या नेतृत्वाखाली चालायचं. 2019 साली राष्ट्रवादी काँग्रेसनं महापौर निवडणुकीमध्ये उमेदवारच जाहीर केला नव्हता. त्यामुळे Naresh Mhaske बिनविरोध महापौर म्हणून निवडून आले होते. त्यानंतर ते पुढे 3 वर्ष महापौर राहिले. Naresh म्हस्केंनंतर मीनाक्षी शिंदे महापौरपदी नियुक्त झाल्या होत्या. सध्या हे दोघंही शिंदे गटामध्ये आहेत. मीनाक्षी शिंदे या शिंदे गटाच्या महिला आघाडीचं नेतृत्व करतायत. शिंदेंनी शिवसेनेचं जे बंड केलं होतं त्याला पहिली खमकी साथ Naresh Mhaske यांनीच केली होती.
म्हस्केंच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेतील जवळपास सर्वच माजी नगरसेवक शिंदे गटात सहभागी झाले होते. शिंदेंच्या ठाण्यातील राजकारणाचा विचार केल्यास Naresh Mhaske त्यांचा उजवा हात आहेत. शिंदेंच्या सध्याच्या घडीला ठाण्यातील सर्वात विश्वासू सहकारी म्हणून नरेश म्हस्केंकडे पाहिलं जात आहे. हाच सगळा राजकीय इतिहास पाहता त्यांना ठाण्यातून उमेदवारी दिल्याचा घेतलेला निर्णय किती समर्पक आहे याची आपल्याला जाणीव होऊ शकते. तर दुसरीकडे ठाण्यातील नेत्यांपासून ते कार्यकर्त्यांपर्यंत सगळेजण फुटले. त्यांनी शिंदेंच्या बंडाळीला साथ दिली. पण अशा परिस्थितीतही एक सच्चा कडवा शिवसैनिक हा ठाकरेंशी एकनिष्ठ राहिला, ते म्हणजे ठाण्याचे खासदार Rajan Vichare. सगळी फळी विरोधी पार्टीत असतानाही विचारे ठाण्यात एकट्याने खिंड लढवत आहेत, ठाकरेंना बळ देत आहेत. त्यामुळे सलग तिसऱ्यांदा त्यांना खासदारकीचं तिकीट रिपीट झालंय. थोडक्यात काय तर ठाण्यात Rajan Vichare वर्सेस Naresh Mhaske अशा दोन कडवट शिवसैनिकांमध्ये खासदारकीसाठी लढत पाहायला मिळणार आहे. असली शिवसेना कुठली आणि नकली शिवसेना कुठली याचा निकालही ठाण्याच्या निवडणुकीत कडवट शिवसैनिक दाखवून देणार आहेत. या सगळ्याचा विचार करताना ठाण्याची निवडणूक प्रतिष्ठेची तर असणारच, सोबतच स्वाभिमानाची देखील असणार आहे. अनेक वर्ष बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक शिवसेनेच्या फुटीनंतर मतपेटीच्या माध्यमातून कुणाच्या गळ्यात विजयाची माळ घालणार? Rajan Vichare की Naresh Mhaske? दोन्ही पक्षांपैकी असली आणि नकली शिवसेना तुम्हाला कुठली वाटते? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.